शासनाची फसवणूक करणाऱ्या ढालगावच्या मंडल अधिकाऱ्यांना निलंबित करा, संदीप मोरे यांची मागणी. शासनास खोटी माहिती देऊन शासनाची फसवणूक करणाऱ्या ढालगावच्या मंडल अधिकारी वैशाली वाघमोडे यांना त्वरित निलंबित करावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते संदीप मोरे यांनी विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे केली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की कवठे महांकाळ तालुक्यातील ढालगाव येथील मंडल अधिकारी वैशाली वाघमोडे यांनी ढालगाव येथील शेत जमिनीच्या एका गटातील खरेदी दस्ताची नोंद सामायिक खात्यात नावे समाविष्ट करावी या कारणास्तव नामंजूर केली. सदर गटावर नामंजूर झालेली नोंद पुन्हा मंजूर करण्यासाठी प्रांत अधिकारी मिरज यांच्याकडे अपील करून त्यांची परवानगी घेणे हे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट नुसार बंधनकारक होते. परंतु मंडल अधिकारी ढालगाव यांनी आर्थिक तडजोड करून प्रांत अधिकारी यांची परवानगी न घेता कायद्याचे उल्लंघन करून सदरची नोंद मंजूर केली आहे. त्याचबरोबर ढालगाव येथील एका गट नंबरमधील जमिनीच्या तक्रारीबाबत विभागीय आयुक्त पुणे यांच्या न्यायालयात केस चालू असताना मंडल अधिकारी ढालगाव यांनी सदर गटावरती कोणतीही तक्रार अगर दावा कोणत्याही न्यायालयात प्रलंबित नाही असा खोटा अहवाल प्रांत अधिकारी मिरज यांना सादर केला. त्यानंतर प्रांत अधिकारी मिरज यांनी महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस मधील तरतुदीनुसार पाच टक्के रक्कम भरून गुंठेवारी कायद्याविरुद्ध झालेला शर्तभंग व्यवहार नियमानुकूल करण्यास परवानगी दिली होती. परंतु सदर जमिनीबाबत विभागीय आयुक्त पुणे यांच्या न्यायालयात दावा प्रलंबित असताना सुद्धा आर्थिक हव्यासापोटी मंडल अधिकारी ढालगाव यांनी खोटा व चुकीचा अहवाल सादर करून शासनाची दिशाभूल केली आहे. अशा प्रकारे खोटी माहिती देऊन शासनाची फसवणूक करणाऱ्या ढालगावच्या मंडल अधिकारी वैशाली वाघमोडे यांना त्वरित निलंबित करावे, अन्यथा विभागीय आयुक्त पुणे यांच्या दालनात अर्धनग्न उपोषण करणार असल्याचा इशारा माहिती अधिकार कार्यकर्ते संदीप मोरे यांनी दिला आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
ढालगाव तालुका कवठेमहांकाळ येथील मंडलाधिकारी वैशाली वाघमोडे यांनी ढालगाव येथील एका गटातील खरेदी दस्ताची नोंद खात सामायिक खात्यात नावे समाविष्ट करा या कारणासाठी नामंजूर केले. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टनुसार एकदा नामंजूर झालेली नोंद पुन्हा मंजूर करण्यासाठी माननीय प्रांताधिकारी मिरज यांची परवानगी घेणे आवश्यक असते. परंतु सदर मंडलाधिकारी यांनी प्रांताधिकारी मिरज यांची कोणतीही प्रवा परवानगी न घेता आर्थिक तडजोड करून सदरची नोंद ही मंजूर करण्यात आली. त्याचबरोबर ढालगावमधील एका गटामध्ये त एक माननीय विभागीय आयुक्त पुणे यांच्या न्यायालयात दावा प्रलंबित असताना या सदर जमिनीच्या गटाबाबत कुठेही कोणत्याही न्यायालयात कोणतीही तक्रार आगार दावा प्रलंबित नाही अशा प्रकारचा खोटा अहवाल मान्य प्रांताधिकारी मिरज यांना सादर केला. त्यानंतर प्रांताधिकारी मिरज यांनी सदर गटातील या मिळकतीबाबत रेडी रेकनर दराच्या पाच टक्के रक्कम भरून मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्याचे एकत्रीकरण करण्यात अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीसनुसार सदर जमिनीवरती गु गुंठेवारी कायद्याविरुद्ध शर्तभंग झालेला व्यवहार रेडी रेकनर दराच्या पाच टक्के रक्कम भरून सदरची नोंद हा पास करावी असा शेरा नोंदवण्यात आला. परंतु सदर गटावरती तक्रार असताना मंडलाधिकारी यांनी पैशाच्या हव्यासापोटी या गटावरती कोणतीही तक्रार नाही असा खोटा अहवाल प्रांताधिकारी यांना सादर केला. अशा प्रकारे खोट पैशाच्या हव्यासापोटी खोटा अहवाल शासनाला सादर करून शासनाची दिशाभूल करणाऱ्या ढालगावच्या मंडलाधिकारी वैशाली वाघमोडे यांना त्वरित निलंबित करून त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी व त्यांची बदली करावी, अन्यथा याच विभागीय आयुक्त पुणे यांच्या कार्यालयात दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसपासून विभागीय आयुक्त पुणे यांच्या दालनात अर्धनग्न उपोषण करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.